आमचे सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय 9 सदस्य यांनी दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी सरपंचाच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. ते ठराव आमचा माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 20 जानेवारी रोजी बहुमताने पारित झाला आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने पारित होऊन आज दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी ग्रामसभा घेऊन गुप्त पद्धतीने मतदान घेऊन ते आमच्या बाजूने हा विजय झालेला आहे. ठरावाच्या अविश्वासाच्या बाजूने आमचं मतदान, एकूण मतदार आमचे 499 पैकी आम्हाला अविश्वास ठरावाच्या बाजूने 422 मतदान पडून आम्हाला जनतेने आमच्यावर विश्वास पारित केला आणि अविश्वासाच्या विरोधी फक्त 51 मतदान पडले. त्यामुळे सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो.
प्रथम सारंगवाडी गवळीवाडी ग्रामपंचायत अंतर्गत सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव मांडला होता आणि त्यानिमित्त आज विशेष ग्रामसभेचं माननीय जिल्हाधिकाऱ्यातर्फे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या विशेष ग्रामपंचायतीचे जे शासकीय अध्यक्ष होते गोरे सर यांनी निवडणुकीमध्ये जे महसूल विभाग असो किंवा पोलीस कर्मचारी विभाग असो यांनी विशेष पारदर्शक पद्धतीने हा विश्वासाच्या जे विरुद्ध मतदान होतं किंवा बाजूने मतदान होतं त्याच्यात खूप सहकार्य केलं आणि गावकऱ्यांनी जे विशेष म्हणजे हा जो मतदान प्रक्रिया होती ही कुण्याही EVMवर नव्हती आणि बॅलेट पेपरवर होती. त्यामुळं जनतेचा जो कौल होता तो सरळ सरळ आपल्याला एकूण मतदान जे होतं आमच्या गावात 499, त्याच्यापैकी जे आमच्या ग्राम सदस्यांनी जे विश्वासाच्या विरोधात केला होता त्याच्या विरोधात गावकऱ्यांनी एक सर्व सदस्यासोबत पाठीशी राहून 424 मताधिक्याने एकतर्फी विजय मिळवून दिला आणि हा पूर्ण जो विजय होता तो गावकऱ्यांचा आहे. आणि त्या ग्रामसभेमध्ये झालेल्या तो जे सरपंच जे होते आमचे पहिले जे कोणी असतील पण त्यांनी जे न विकास केल्याबद्दल होता, गावाचा कोणताही प्रकारचा विकास झालेला नव्हता. त्यामुळं गावकऱ्यांनी जे हे पूर्ण एकत्र आले आणि त्या जनतेतून निवडून आलेल्या सरपंचाला की ज्या 5 वर्षामध्ये हा जर असाच कारभार करत राहिला तर गाव हा पूर्ण विकासापासून दूर जात होता. त्यांना पुन्हा एकदा प्रवाहामध्ये आणण्यासाठी पुन्हा एकदा जनतेची ग्रामसभेमधून हे जे ठरावाच्या बाजूनं मतदान केलं त्याच्यामुळे आम्ही विजयी झालो.